रामराम मंडळी. तर आज होता संडे. संडे म्हणलं की एकदम निवांत दिवस असतो, पण आज आमचा प्लॅन काहीतरी वेगळाच होता. तर आज आमचा प्लॅन होता की आम्हाला ज जायचं होतं आज आमच्या कुलदैवतला, ग्रामदैवतला, म्हणजेच कोळगावला, कोळाई देवीला. आमचं गाव खरं तर येतं अहमदनगरमध्ये श्रीगोंदा तालुक्यात, त्यामुळे तिथं निघालोच होतो. मग काय, नाश्ता तर होणं गरजेचं आहे आणि त्यात मिसळ म्हणल्यानंतर आहा, मग मिसळ खाल्ली आणि पुढच्या प्रवासाला लागलो. मग पुढच्या प्रवासाला लागलो की सगळ्यात पहिलं आमचं डेस्टिनेशन होतं, महत्त्वाचं काम म्हणजे देवीचं दर्शन. खरं तर ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये इतकं हेक्टिक शेड्यूल होतं की देवीला जाणं जमलंच नाही. मग देवीला जाणं जमलं नाही म्हटल्यानंतर पूर्ण वर्ष कसं घालवायचं, म्हणून प्लॅन केला आणि आपण देवीच्या मंदिरात जावं आणि देवीचं दर्शन घ्यावं हे ठरवलं. तर तुम्ही बघू शकता इथं हे आमचं देवीचं मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे देवीचं मंदिर. सगळ्यात उंच डोंगराच्या मा डोंगरावर आहे, म्हणजे एकदम टॉपला आहे. आणि तिथं मस्तपैकी तिथून पाहिलं की सगळा पूर्ण खालचा व्ह्यू दिसतो, इतकं सुंदर आहे. मग काय, सगळ्यांनी हळूहळू दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर सगळे आतमध्ये जाऊ लागले. खरं तर आज रविवार असतो, रविवारमुळे मंदिर बंद असतं, म्हणजे गाभारा बंद असतो. पण आमचे हे देवा देवा म्हणजे गुरव जे आहेत आमचे, जे क फॅमिलीचे जे ब्राह्मण म्हणू शकतो आपण त्यांना, ते त्यांच्यामुळे आम्ही त्यांना कॉल करून सांगितलं होतं की आज गाभारा ओपन ठेवा म्हणून. मग गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं व्यवस्थित. हा तुम्ही कळस पाहू शकता आमच्या देवीचा आणि हे आहे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर देवीचं. खरं तर ही नवसाची देवी म्हणलं जातं. तिच्या माग पुढे काही मागा, तिला कुठलाही नवस करा तर तो पूर्ण होतोच. आणि हेच आमचं गाव आहे, कोळगावच आमचं गाव आहे. सो मग ही ग्रामदैवत पण आहे आमची आणि ही कुलदैवतसुद्धा आहे आमची. सो मग बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं व्ह्यू आहे. सारखं सारखं जाणं होत नाही आमचं, पण आम्ही देवीला आवर्जून जात असतो. नवरात्रीमध्ये पण देवीला आवर्जून जात असतो. त्याच्यामागचं कारण असं आहे की आपण आपल्या ग्रामदैवतला नेहमी जायला पाहिजे, कुलदैवतलाही नेहमी जायला पाहिजे. कुठलंही काम नाही झालं तरी चालेल, पण हे दर्शन झालेच पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. आणि हे बघ, इथे बघू शकता तुम्ही, छान अशी महादेवाची पिंड आहे आणि नंदीसुद्धा आहे, एक छोटेसंच आहे आणि उंबराच्या झाडाखाली आहे हे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता सगळे सगळे जे देव आहेत ते एकाच ठिकाणी आहेत. आणि त्याच्या इथेही बघू शकता तुम्ही, हे सुद्धा आहे. सो मग असं करता करता हे बघा आमची कोळाई देवी. मग काय, आजी आजोबांकडे गेलो, म्हणजे मम्मीच्या मम्मी पप्पांकडे गेलो. मग व्यवस्थित गप्पा मारल्या, भेट घेतली आणि मग त्यानंतर मग निघायचा प्रोग्राम झाला. मग काय, हळदी कुंकवाचा प्रोग्राम सुरू झाला. म्हणला तर रडतात की काय, पण नाही रडारडी झाली. मग काय, सगळेजण पुढे निघाले. आता गावाला गेलं की गावाला माझी आत्या, माझं घर, परत आजी आजोबांचं घर असतं. आणि हे बघा, हे आमचं आहे मळा, साकेवाडीचा मळा, म्हणजे आमची इथं माझी आत्या राहते. आमचंच शेत आहे आणि तिथे आत्या राहते. हे बघू शकता, हे आमचं शेत आहे. हे कोंबड्या, वासरू, सगळी गुरं.
सगळं आहे. आणि हा गोठा बघा, आणि या गोठ्यामध्ये अशा मस्तपैकी गाया आहेत. खरं तर ह्यांच्याच दुधाच दुधामुळं सगळं बिझनेस चालतो आणि शेतामुळे सुद्धा. तर खूप छान वाटतं प्रत्येक वेळी गावाला गेलं की, कारण त्याच्यामागचं कारण हे असतं की लोकांना भेटता येतं, जुन्या लोकांना भेटता येतं, परत सगळे गावातले जे नातेवाईक आहेत ते भेटले जातात. आजच गावाच्या वेशीमध्ये गेलं तर लगेच काका भेटले. बघा, ही माझी आजी, पप्पांची मम्मी, सासू सुने चांगल्या गप्पा चालल्या होत्या, ही माझी आत्या. हे सगळं झाल्यानंतर परत परतीचा प्रवास सुरू झाला, कारण आम्हाला परत आजच्या आजच पुण्याला येणं फार गरजेचं होतं. मग आता परत संध्याकाळची भूक लागलीच, भूक म्हणजे नाश्ता. मग काही चहा घेतला आणि चहासोबत मस्तपैकी भेळ एन्जॉय केली. मग भेळ एन्जॉय केली, भेळ खाता खाता मस्तपैकी सगळ्यांनी गप्पा मारल्या. आणि हा आमचा होता बड्डे बॉय. काल भैयाचा बड्डे होता, त्याच्यामुळं मग बड्डे बॉय म्हणलं की त्याची मज्जाच मज्जा. मग संध्याकाळ झाली, मग संध्याकाळी जेवण वगैरे आटोपलं, सगळं हे केलं आणि ते झाल्यानंतर आम्ही परत रिटर्न जायला निघालो. पण हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमच्या भैयाचा बड्डे सेलिब्रेट केला. लेट का पण थेट असं म्हणतात ना, तसा प्रकार. राम राम. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा.